मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर नगर परिषदेची निवडणुकीची धामधूम ही सुरू झालेली आहे आणि थंडीचं वातावरणही खूप जोरदार आहे आणि या थंडीच्या वातावरणात राजकारणाचं अ, तापमान हे फार पारा वाढलेला आहे. याच पाऱ्याच्या निमित्ताने आज संगमनेरमध्ये आम्ही प्रतिक्रिया प्रत्येक वार्डामध्ये घेत आहे. आज सहज नवीन नगर रोड या ठिकाणी येत असताना अ, दोन मित्र एकत्रित दिसले, त्यांची चर्चा चालू होती. अ, ते मित्र कोण तर आपण पाहू शकता, राजपालचे अ, सोनू अ, राजपाल आणि गॅजेट हबचे अ, मालक अ, सुयोगजी शहा. तर अ, हे आज अ, मोठे विद्वान म्हणावं लागेल की संगमनेर शहरातील व्यापारी हे एकदम जोरदार आहे आणि यांची प्रतिक्रिया म्हणजे संगमनेरकरांना एक वेगळा अनुभव देणारी आहे. आज आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे. अ, तुम्ही दोघांचं आज सी चोवीस तास मध्ये हार्दिक स्वागत आहे. अ, सोनू शेठ, प्रथमतः आपण तुम्हाला विचारूया, अ, संगमनेरची निवडणूक ही लागलेली आहे, काय वाटतंय आपल्याला, कोण नगर अध्यक्ष बसणार किंवा मग कोण, काय अपेक्षा आपल्या आहे, काय म्हणणार आहात या निमित्ताने?
कॅन्डिडेट तर सगळे चांगल्या कॅलिबरचे उभे आहेत, त्यामुळे पहिले तर सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा आणि मत सर्वांनी द्यावा. माझं पहिलं मत आहे की जेवढं तुम्ही डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीमध्ये जेवढं जास्तीत जास्त मतदान होईल तेवढं कॅलिबर असलेलं कॅन्डिडेट निवडून येईल. तर ज्या ज्यांना कोणी ज्यांना म्हणजे मत कोणाला द्या याविषयी मी नाही बोलणार, पण चांगला कॅन्डिडेट निवडून आणा, हीच एवढी विनंती आहे सर्वांना.
काय अपेक्षा आहे आपल्या? दोन आमदार आपल्याला लाभलेले आहे, या आमदारांकडनं कोण आमदार अ, आमदाराचं वर्चस्व चांगलं असणार आहे, काय वाटतंय तुम्हाला? एक तुम्ही व्यापारी आहात, अ, त्या दृष्टिकोनातून काय म्हणणार आहात?
कामं तर सर्व करतायत, सगळ्यांचे प्रयत्न आहेत, त्याबद्दल काही तशी तक्रार तर कोणाकडनंच नाहीये. बघू पुढं काय होतंय.
जे मागचं जे मार्गदर्शक आहे, हे दोन आमदार आहे, अ, आ, ठीक आहे तुम्ही अ, म्हणताय, परंतु तुमच्या काय अपेक्षा आहे नगरपालिकेत जे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष हे पाठवायचं आहे, आपण सर्व नागरिक अ, या माध्यमातून मतदान करणार आहे, काय म्हणणार आहात यावर?
नागरिक चे अनुभव ज्याचे त्याचे वॉर्ड प्रमाणे आहेत, त्यांना लास्ट एक्सपिरियन्स जसा असेल त्याप्रमाणे ते निवडतील. आणि नागरिकला <clears throat> नागरिकांना चांगलं माहीत आहे कोणाला मत द्यायचं, तर आपण नागरिकांवरच तो विषय सोडू की त्यांना कोणता कॅन्डिडेट कोणत्या वॉर्डसाठी चांगला वाटतोय, त्या हिशोबाने ते देतील.
निश्चितच सुयोग शेठ, आपलाही असाच प्रश्न आहे की कोण अ, नगराध्यक्ष आपल्याला पाहिजे, काय म्हणणार आहात यावर?
संगमनेरचा सर्वांगीण विकास जो करेल, म्हणजे आता आपण बघतोय शेवटचे किती सात वर्ष,
नऊ वर्ष झाले का इलेक्शन झाले?
नऊ वर्ष, बरोबर. आणि आपल्याकडे आता प्रशासकीय आहेत, तर लवकरात लवकर असं कोणी यावं की जो संगमनेरात रखडलेले प्रश्न आपले तो निवारण करू शकेल, असा व्यक्ती आपल्याला पाहिजे. आता कोणत्याही पार्टीबद्दल बोलण्यात काही अर्थ नाही, कारण की ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक आहे त्यावेळेस प्रत्येकजण प्रत्येकातल्या वॉर्डात चांगला काम करणारा मनुष्य बघतो की ज्यांनी आतापर्यंत मदत केली आहे, किंवा यंग जनरेशनचे जे लोक आता पुढे येत आहे त्यांना ते निवडून द्यायला पाहिजे आणि त्यांनी कामं केले पाहिजे. आमची व्यापारी म्हणून अपेक्षा एवढीच आहे की आतापर्यंत जे संगमनेराचं जे नुकसान झालेलं आहे प्रशासकीय राज असल्यामुळे ते भरून काढलं पाहिजे आणि सुविधा अजून वाढल्या पाहिजे. कोणाचाही मताधिक्याने निवडून येतील ते आपण सांगू शकत नाही, पण जे कोणी येतील त्यांनी चांगलं काम करावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
निश्चितच संगमनेर शहरातला अ, दोन आमदार आपल्याला लाभलेले आहे, काय म्हणणार आहात यावर? कोणाचं आपण अ, कोणाचं काम चांगलं आपल्याला लागलेलं आहे व्यापारी दृष्टिकोनातून, काय म्हणणार आहात?
दोन्ही आमदार दमदार आहेत आणि दोन्हींनी आतापर्यंत काम चांगले केलेले आहे. पण माझं म्हणणं तेच राहील की नगरपालिका आहे त्यामुळे प्रत्येक वॉर्डात जो चांगलं काम करेल तो निवडून येईल आणि तो निवडून आल्यावर त्यांनी त्याला न्याय द्यावा. जे लोकांनी त्याच्यावर विश्वास दाखवला आहे की हा आम्ही आमच्या माणसाला मत दिलंय, आणि जसं सोनू शेटने सांगितलं शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. बरेच लोक नाराज असतात, नाही करत, ते चुकीचं आहे. ऍटलिस्ट त्यांनी येऊन नोटा तरी दाबावा, कमीत कमी तिथं कळेल. जे लोक म्हणतात की मत नाहीच द्यायचं, म्हणजे आम्ही दोघंही ऑफर देतो, तुम्ही मतदान करा, आम्ही तुम्हाला काहीतरी देऊ, पण आमचं म्हणणं आहे की मतदान झालं पाहिजे.
जास्तीत जास्त लोकांनी शंभर टक्के लोकांनी मतदान करावं.
जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे. मतदान केल्यामुळे ना आपल्याला कळतं काय आहे. मतदान हे झालंच पाहिजे. आमचं तेवढंच म्हणणं आहे की चांगल्या लोकांनी निवडून यावं आणि संगमनेरचा विकास व्हावा.
निश्चितच आमदार सत्यजित दादा तांबे two point zero two point O ही संकल्पना आलेली आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया असणार?
बऱ्यापैकी त्यांनी इम्प्रुव्हमेंट केलेली आहे आणि शंभर टक्के ते त्याला न्याय पण देते. आपण तर ऑलरेडी त्यांचं काम बघतोच आहे आणि शेवटी त्यांनी आपल्याला संगमनेरला प्रगती पथावर नेलेलंच आहे.
निश्चितच, अं, सोनू सेठ, आपल्याला पण हाच प्रश्न असणार आहे की अं, सत्यजित तांबे यांनी टू पॉईंट झिरोच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रतिक्रिया मागवत आहे, कशी सिटी संगमनेर पाहिजे, यावर आपला काय अभिप्राय आहे?
इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, जसं बेसिक गोष्टी आहेत, education, road infrastructure, electricity continue supply, या सगळ्या गोष्टीवर ते काम करतायत आणि अजून त्याच्यात डेव्हलपमेंट करतील अशी अपेक्षा आहे.
परंतु ते सिटी बनवण्याची अं, हे करताय, संगमनेरकडनं काय करायला पाहिजे असे प्रश्न त्यांच्याकडनं घेत आहेत, मग ते आपली अपेक्षा काय?
हा विषय सगळा कसा असतो की सेंटरमधनं किंवा स्टेट गव्हर्नमेंटकडनं फंडिंग प्रॉपर आलं पाहिजे. आपली पब्लिकची इच्छा असते, आमदारांची इच्छा असते, नगराध्यक्षांची असते, सगळ्यांची की नवीन सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे, पण तेवढं वरून फंडिंग होत नाही, त्यामुळे तालुका लेवलपर्यंत त्या गोष्टी येत नाही. आणि पब्लिकला असं वाटतं की सगळ्या गोष्टी यांच्या हातात आहेत, पण तसं काही नसतं. हे वरती फक्त अर्ज देतात की आपल्याला ही डेव्हलपमेंट करायची आहे, आपल्याला नवीन रस्ते पाहिजे, आपल्याला स्कूल कॉलेज नवीन किंवा अनेक गोष्टी असतात. तर तसं वरतून फंडिंग न झाल्यामुळं त्या गोष्टी राहून जातात. तर आपण लोकल आमदारांना किंवा नगराध्यक्षांना किंवा आपल्या वॉर्डमधले जे इलेक्टेड मेंबर आहेत त्यांना दोष देतो, पण त्यांची पण हात बांधलेले आहेत की जोपर्यंत वरून फंडिंग येत नाही ते बिचारे गटरचं काम असो, रोडचे काम असो, अनेक कामं ते कसं काय करतील जर फंडिंग आलं नाही. तो विषय सगळा सेंटर स्टेट असं हळूहळू खाली येत असतो. तो एक त्यांचा पण तो विचार केला पाहिजे आपण त्यांना दोष देण्याच्या आधी, हे का झालं नाही, ते का झालं नाही, पण ते विषय तसा असतो ऍक्च्युली.
बरोबर. निश्चितच आज संगमनेर शहरातील अ, दिग्गज व्यापारी दोन्ही जे अ, सोनू सेठ राजपाल आणि अ, सुयोगजी शहा यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि त्यांची एकच मागणी आहे की सर्वांनी प्रथमतः मतदान करायचं आहे. केला येत्या नगरपालिकेची निवडणूक ही अ, निवडणुकी संदर्भात आपण सर्वजण अ, नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदासाठी अ, मतदान करायचं आहे आणि येत्या दोन तारखेला कोण नगराध्यक्ष होणार आणि कोण या अ, नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर विराजमान होणार याचीच प्रतीक्षा सगळ्यांना आहे आणि कोण बाजी मारणार त्याला पाहणार आहे. असेच प्रतिक्रिया आपण सर्व ठिकाणी संगमनेर या ठिकाणी घेत आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.